नोहाच्या बद्दल परमेश्वराच्या वचनामध्ये अशा प्रकारचे साक्ष दिलेले आहे की तो धार्मिक आहे. धार्मिक याचा अर्थ की तो कधीही पाप न करणारा व्यक्ती. हालेलुया. धार्मिक याचा अर्थ काय की आपण कधीही पाप न करणारे लोक म्हणजे आपण कोण आहोत? धार्मिक लोक आहोत. आपण या जगामध्ये होतो तेव्हा आपण पापामध्ये होतो, आपण वाईट गोष्टीमध्ये गुरफटलेलो होतो. काही वेळेला आपण विश्वासामध्ये असताना देखील आपण काही वेळेला पापामध्ये असतो, परंतु जेव्हा आपण खऱ्या अर्थानं आपल्या पापांची क्षमा मागतो आणि परमेश्वर आपल्याला त्या पापांची क्षमा करतो आणि क्षमा केल्यानंतर आपण सर्वजण परमेश्वराचे धार्मिक लोक बनतो. हालेलुया. परमेश्वर आपल्याला ते लेबल लावतो की हा माझा कोण आहे? धार्मिक मुलगा आहे, ही धार्मिक मुलगी आहे, ती नीतिमान मुलगी आहे, हा नीतिमान मुलगा आहे. अशा प्रकारे परमेश्वर आपल्याबद्दल तो घोषित करतो. परंतु हे कोणाच्या बाबतीमध्ये करतो की ज्या व्यक्तीनं पश्चाताप केलेला आहे आणि तो तिथून पुढं कोणतंही पाप करत नाही, अशा व्यक्तीला परमेश्वर काय म्हणतो? धार्मिक. हालेलुया. याचा अर्थ की परमेश्वरानं आपल्याला क्षमा केली, आपल्याला परमेश्वरानं सर्व पाप आपलं काढून टाकलं, आपल्याला पवित्र केलं आणि आपलं त्यानंतर महत्वाचं कर्तव्य असतं की तिथून पुढे आपण कोणतंही पाप करता कामा नये, कोणतंही चुकीचं पाऊल आपण उचलता कामा नये.